हाय. मगाशी व्हिडिओ आपला थोडासा आणि ब्लर दिसत होता असा मेसेज होता बऱ्याच जणांचा. तर लवकरात लवकर परत जॉईन व्हा. मी परत त्यांना तुम्हाला सगळ्यांना परत लिंक शेअर केली आहे. जॉईन व्हा लवकर लवकर. आता दिसतंय का व्यवस्थित? चॅट. ओके. जॉईन व्हा सगळे. आहे थोडा सारखं नेट डिस्कनेक्ट होते. हॅलो. जे जे जॉईन आहेत ते चॅट करा, म्हणजे मला कळेल क्लिअर आहे. तर बघा, मी विदाऊट प्रिन्सेस हा ब्लाऊज शिवलेला आहे, बघू शकताय. आपण आता पुढच्या कटिंग ब्लाऊज पीसवरती कटिंग करून आपण शिवणार आहोत. चला स्टार्ट करायचं का? बोर्डवरती मी दाखवते अगोदर, म्हणजे नेहमीप्रमाणे. क्लिअर दिसतंय आता? काय होतं, मी समोर बोर्डच्या लावते त्यामुळे मला मेस चार्ट दिसत नाही आहे, त्यामुळे हे होतं आहे. तर आता दिसतंय का क्लिअर व्यवस्थित? चॅट करा, दिसतंय ना?
मेसेज करा म्हणजे मला समजेल. दिसतंय क्लिअर? येस. तर चला चालू करूया. तर आपण बोर्डवरती अगोदर समजून घेणार आहोत नेहमीप्रमाणे आणि मग आपण पेपर कट करणार आहोत. तर आता सुरुवातीचा आपल्याला म्हणजे सुरुवातीला आपण व्हिडिओ लाईव्ह केलं त्याच्यावरती ब्लर आलं असं सगळ्यांचं हे होतं. तर आपण सुरुवातीपासून परत चालू करतोय. तर बाही कटिंगसाठी आपल्याला पूर्वी आपण काय करत होतो, काखेतलं माप घ्यायच्याप्रमाणे आपण बाहीचं माप टाकत होतो. तर आता प्रत्येक मापानुसार बाहीचं माप चेंज होतं. तर त्यासाठी आपण काय करतो, पहिल्यांदा पाठीमागच्या भागाचं कटिंग करतो आणि त्याच्यानंतर ना आपण बाहीचं माप टाकतोय. आणि तसं जर आपण बाही केली तर अगदी बाही परफेक्ट बसते, कमी पण पडत नाही, जास्त पण होत नाही, त्यामुळे ती ओढावी लागत नाही आणि छान बसते. आणि आता राहिला म्हणजे बाहीला काखेत झोळ येतो पाठीमागच्या बाजूला, तर तो झोळ का येतो तर ते पण आपण आता ह्या सुरुवातीला आपण डायग्राम बघू आणि नंतर ना आपण पेपर कटिंग करू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता मी हा चौकोन करून घेतलेला आहे. आता प्रत्येक बाहीचं म्हणजे छोटी बाही असेल तर आपल्याला जो बाहीचा उतार घ्यायचा असतो तो तीन इंच घ्यायचा आहे. आणि जर लांब बाही असेल, आणि आता सध्या सगळी लॉ म्हणजे लांब बाहीचीच फॅशन चालू आहे, त्यामुळे आता आपल्याला उतार घ्यायचा आहे तो किती घ्यायचा आहे, साडेतीन इंचावरती घ्यायचा आहे. तर आता आपण बाहीचं माप टाकूया. बाहीची घडी आपण अशी नेहमी करतो, या बाजूवरती खुली बाजू येते आणि या बाजूवरती बंद बाजू असते, म्हणजे या बाजू म्हणजे आपल्या बाजूकड आपण ज्या बाजूला बसलेला असतो त्या बाजूला बंद बाजू आपण नेहमी ठेवतो आणि समोरच्या बाजूला खुली बाजू असते. तर त्या ह्याने बंद बाजूकडून जे आपण उंचीची लाईन आखली, म्हणजे उंची कशी घ्यायची, बाहीची उंची अधिक अर्धा इंच घ्यायचा आहे, अर्धा इंच किंवा पाऊण इंच घ्यायचा आहे, जास्त घ्यायचं नाही, कारण आपण पाऊण इंच बाही पलटी करायला आपल्याला पाव इंचच खाली लागतो आणि वरती शिवायला अर्धा इंच जातं, त्यामुळे घेताना बाहीची उंची अधिक पाऊण इंचच घ्यायचं, त्याच्यापेक्षा जास्त नाही घ्यायचं. जास्त घेतली की ती तुमची तुम्ही म्हणजे त्यांनी मापाला दिलेली बाही आहे त्याच्यापेक्षा मग ही जास्त होऊ शकते. तर अगदी जे मापाला दिले तेवढीच अगदी बाही तुम्हाला पाहिजे असेल त्यांचे, तर उंची बाहीची उंची अधिक पाऊण इंच फक्त घ्यायचं आहे. तर आता आपण स्टार्ट करूया. तर बंद बाजूकडून आपल्याला उंचीची लाईन आखली, तिथे आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि खुल्या बाजूकडून आपल्याला उतार घेताना हा लांब बाहीसाठी साडेतीन इंच आणि छोटी बाही असेल तर तीन इंच घ्यायचं आहे. आता याच्यापेक्षा पण काय काय छोटं, पण आता छोट्या बाहीची फॅ थोडीशी फॅशन जरा मागे पडली आहे, आता जास्त करून लांब बाहीचीच आहे, त्यामुळे आपण फक्त लांब बाहीचंच बघणार आहोत. आणि नंतर मग जसं आपण पुढे जाऊ तसं मग फुग्याची बाही, छोटी बाही किंवा अम्ब्रेला बाही याचा आपण कटिंग बघू. पण सुरुवातीला आता आपण ही लांब बाहीचंच, म्हणजे आता जी काही फॅशन चालू आहे त्याच्याबद्दल तीच आपण कटिंग करणार आहोत. तर आता हे उतारासाठी आपण किती साडेतीन इंचावरती मार्क करायचं आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं, फिटिंग करताना बाही जॉईन केलेलं असतं तिथे काखेत काय होतं, शिलाई वर खाली होते. तर ती शिलाई वर खाली का होते, कारण आपण इथे घेताना एक इंच घेतो आणि बाही ब्लाऊजला मार्जिन मात्र आपण दीड इंच ठेवलेलं असतं, त्यामुळे काय होतं तो डिफरन्स होतो आणि मग ती वर खाली बाही जॉईंट होते, म्हणजे काखेत जे फिटिंग असतं तिथे वर खाली जॉईंट होतं. तर ते वर खाली न होण्यासाठी जेवढं आपण ब्लाऊजला मार्जिन ठेवलंय तेवढंच आपल्याला पहिला मार्किंग हा त्या अंतरावरती घ्यायचा आहे. जर तुम्ही दीड इंच मार्जिन ठेवत असाल तर दीड इंचावरती पहिलं मार्किंग करायचं आहे आणि दुसरं मार्किंग आहे ते मग एक इंचावरती करायचं आहे. आता हे मार्किंग केल्यावरती आता दुसरं एक प्रॉब्लेम काय असतो, पाठीमागच्या भागाला पा काखेच्या तिथे झोळ येतो बाहीला. तर हा झोळ काय येतो मी तुम्हाला डायग्राम करून दाखवते. आपण काय करतो, बाहीचं माप टाकताना म्हणजे बाहीचा सेप जो आहे तो देताना काय करतो, हा असा बाहेरचा सेप देतो, म्हणजे पाठीमागचा सेप आहे तो असा देतो. असा दिल्यामुळे इथे काखेत झोळ येतो. तर तो झोळ येऊ नये म्हणून काय करायचंय, बाहीचा सेप आहे तो आपल्याला, मी हे पुसते म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. तर तो घेताना कसा सेप द्यायचा आहे, हा असा सेप द्यायचा आहे, थोडासा असा आतल्या बाजूने कर्व करायचा आहे सुरुवातीला एक दीड इंच आणि मग बाहेरून तो सेप द्यायचा आहे. ह्या अशा सेप दिल्यामुळे काय होतं, आपलं काखेत जो झोळ येतो तो येत नाही आहे. तर आता हे आपण फ्री हँड करायला थोडंसं अवघड जातं, तर मी तुम तुम्हाला एक सोपी ट्रिक ट्रिक सांगते, म्हणजे बाहीचा सेप आपल्याला व्यवस्थित देता येईल. म्हणजे अगदी नवीन असाल तरी तुम्हाला व्यवस्थित सेप देता येईल. तर त्यासाठी काय करायचं आहे, जो पहिलं मार्किंग आपण केलेलं आहे दीड इंचावरती ते आणि इथलं दीड इंचावरती ती अशी लाईन आखून घ्यायची आहे. ती लाईन आखल्यावरती या रेषेचा मध्य काढून घ्यायचा आहे.
मध्य काढून घ्यायचा आहे आणि बाहीचा सेप देताना इथे एक इंचावरती, इथून एक इंचावरती मार्किंग करायचं आणि इथे पाव इंच मार्किंग करायचं आहे, इथून इथे पाव इंच. आणि हा सेप देताना असा खालून घेऊन हा पाव इंच घे हे करायचा, पाव इंचातून उचलायचा आणि तो असा हे जे आपण मध्य काढलंय त्याच्या एक इंच हे घेऊन हा असा सेप द्यायचा. हा आपला पाठीमागचा सेप असा द्यायचा. बघा हे मी रेषेचं आखलेलं होतं ते पुसतीये, म्हणजे तुमच्या परफेक्ट असा सेप लक्षात येईल. सॉरी, जास्त उंचवटा झाला. हा असा हा असा सेप द्यायचा आहे. पा जो पाठीमागचं बाहीचं देतोय तो असा सेप दिल्यामुळे तुम्हाला इथे काकेत अजिबात झोळ येणार नाही. तर असा हा सेप द्यायचा आहे. आणि मग आता हा आतला सेप देताना तो असा एक इंच तिथूनच सुरुवात करून एक इंच आपण अलीकडे मा मार्किंग केलं होतं तिथून सेप उचलायचा आहे आणि तो असा कमी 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 करत ह्याच्यामध्ये हा मिळवायचा आहे. हा असा बाहीचा सेप द्यायचा. आता तुम्ही ती रेष ह्या ह्या ह्याचा मध्य काढला आणि इथे एक अर्धा इंच मार्किंग केलं तर त्याच्यातून असा घ्यायचा आहे. तसं पण तुम्ही प्रॅक्टिस करू शकताय. आता आपल्याला इथे बाही घेराचं माप टाकायचं, बाही घेर आणि तुम्हाला मार्जिन जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. तर इथे आपण हे दीड इंच मार्जिन घेणार आहोत. तर आपली बाही बघा ही अशी होणार आहे. येतंय लक्षात? चाट करा. आलंय ना लक्षात? म्हणजे मेसेज करा म्हणजे मला समजेल तुम तुम्हाला क्लिअर दिसतंय आणि व्यवस्थित लक्षात येतंय. जेवढे जॉईन आहात तेवढे. आता चला आपण म्हणजे मी तुम्हाला समजलं आहे हे समजते आणि आपण आता पेपरवरती कटिंग करूया. तर त्यासाठी अगोदर आपल्याला पाठीमागच्या माप म्हणजे पाठीमागच्या मापाचं मा माप टाकावं लागणार आहे. तर त्यासाठी मी पेपर घेतेय.
तर अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे, पाठीमागचं माप टाकावं लागणार आहे. तर ऑलरेडी मी हे माप टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पाठीमागचं माप टाकताना काय केलं आपण, उंची अधिक एक इंच घेतलंय. आता ही आपली साडे चौदा उंची आहे ब्लाऊजची, ज्या मापाचं आपण टाकणार आहे ते म्हणताना आपण इथे घेतलंय एक इंच एक्स्ट्रा, साडेतीन इंच सॉरी एक इंच एक्स्ट्रा साडे पंधराची ही आपली उंची झालेली आहे. पाठीमागच्या भागाला एकच इंच उंची घ्यायची आहे आणि इथे आपल्याला पाव इंच उतार घ्यायचा आहे. हे आपण मुंडा साडेसहाचा घेतलेला आहे, कारण हे जे माप आहे त्याचं दंड मोठे आहेत म्हणून आपण साडेसहा घेतले. आणि हे छत्तीस छाती आहे, आपण हे चौथ्या भागाचं मार्किंग आणि हा जो सेप आपण देतो बा बाहेरचा म्हणजे पाठीमागचा, ते सव्वा इंचावर कॉर्नर आहे ना हा, तिथून सव्वा इंच मार्किंग करायचं आहे. आणि हा आपल्याला असा सेप जे फिटिंगचं माप आहे त्याच्यात घ्यायचा आहे आणि हा असा सेप द्यायचा आहे. हे आपलं पाठीमागच्या भागाचं माप झालं. आता हे पाठीमागच्या भागाला आपल्याला आपल्या गरजेनुसार गळ्याचं माप ठेवायचं आहे. मी इथे दहा इंचावरती गळ्याची उंची घेते आणि तुम्हाला जर पाठीमागचा गळा असा थोडासा पसरट गोल हवा असेल तर काय करायचं, जेवढा आपण गळ्यासाठी अडीच इंच घेतलंय तो चौकोन करायचा आणि त्याच्यापेक्षा एक अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि तो हा असा चौकोन करायचा. म्हणजे इथून अगदी मिळवायचा नाहीये, थोडंसं तीन चार इंचावरती हा मिळवायचा, म्हणजे तुमचा असा हा फक्त तो खालीच हा असा पसरट होतो, हा आपला असा हा गळा तयार होतो. म्हणजे इथे तुमचं जास्त पसरणार नाहीये, त्यामुळे गळा उतरणार नाहीये, हे पण लक्षात ठेवा. तर आता हे आपल्याला मी का म्हणलं बाहीला आपल्याला हे का लागणार आहे, तर हे मुंड्याचं माप आहे, हे मोजून तुम्ही बाही कट केलात तर तुमची अगदी परफेक्टच बाही होते. तर ते मोजायचं कसं, तर मोजताना हे पाव इंच आपलं जाणार आहे आणि शिवून परत इकडे पाव इंच जाणार आहे. तर जेवढं शिव शिवण्यात जाणार आहे तेवढं सोडून, किंवा जर मग तुम्ही तसं सगळंच पकडलं तरी चालेल. तर ते पकडताना मग कसं पकडायचं सांगते. आता हे बघा, हे जे आपलं फिटिंगचं माप आहे तिथेपर्यंत हे मोजायचं आहे.
आपण जेवढं शिलाई सोड शिलाईमध्ये जाणार आहे तेवढं सोडून हे आणि जेवढं आपलं हे फिटिंगचं माप आहे तिथंपर्यंत माप घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचं आणि बाहीची घडी करायची. मग आता अर्धा इंच मिळवण्यापेक्षा मग तुम्ही अगदी वरपासून घेतलं तरी मग तेवढीच फक्त घालायची. म्हणजे हे बघा, हा म्हणजे उतार पण नाही पकडायचा, अगदी आपण उंचीची लाईन आखली तिथून हे असं मोजायचं. तर हे किती येते? साडेसात. तर आता आपण साडेसातची घडी करायची आणि बाहीचं माप टाकायचं. आता बघा, हा आपला पेपर आहे, तर आपण ही साडेसात इंचाची गडी घालणार आहोत. म्हणजे बाहीची गडी किती घाल प्रत्येकाला प्रश्न असतो प्रत्येका मापानुसार, तर त्यानुसार आपल्याला जर याप्रमाणे माप घेतलं तर अगदी आपली ही बाही परफेक्टच बसणार आहे. थोडासा तिरका पेपर आहे. ही साडेसातची अशी घडी घ्यायची. आता आपण हे काय करणार आहोत, थोडंसं खाली इक्वल नाही आहे तर हे असं आखून घेऊ. आता आपल्याला उंची अधिक पाऊण इंच घ्यायचा आहे. तर बघा, दहा इंच उंची आहे तर मी इथे किती घेतले, पावणे अकराचं मार्किंग केलेलं आहे. आता इथे आपल्याला हे उंचीची लाईन आखते, म्हणजे मी जसं बोर्डवरती डायग्राम काढून दाखवली त्याप्रमाणे आपण हे करूया. आता बघा, इथे आपल्याला हे दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि मी म्हटलं मगाशी की म्हणजे बंद बाजू ही आपल्याकडे ठेवायची आणि समोर ही खुली बाजू ठेवायची. त्या खुली बाजूकडून उंचीच्या लाईनपासून बाहीचा उतार घ्यायचा. आता तो लांब बाहीसाठी आपल्याला किती घ्यायचा आहे, साडेतीन इंच घ्यायचा आहे. हे साडेतीन इंचावरती अशी लाईन आखून घ्यायची. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जेवढं आपण ब्लाऊजला मार्जिन ठेवतो तेवढ्या ह्याच्यावरती पहिली पहिलं मार्किंग आहे ते करायचं आहे, म्हणजे किती, दीड इंच, आणि दुसरं मार्किंग हे एक इंच. आता मी लाईन आखून सांगत नाहीये, म्हणजे तुम्हाला इथे गिजबट दिसेल, तर मी बोर्डवरती तुम्हाला समजावून सांगितलं होतं की कशी रेष मारायची आणि मग बाही बाहीचा सेप कसा द्यायचा. तर आता मी हा फ्री हँड करून दाखवते तुम्हाला. हे बघा, दीड इंचापासूनच उचलायचा आणि हा असा बाहीचा सेप.
हा बाहेरचा सेप हा थोडासा आतून घ्यायचा. असा घेतल्यामुळे काय होतं, बाहीला झोळ येत नाही. आणि आता हा आतला सेप तिथूनच सुरुवात करून या एक इंचापासून उचलायचा आणि हा असा कमी कमी करत या दीड इंचाच्या आतच हे करायचा. आणि आता आपल्याला इथे बाही घेराचा अर्धा भाग जेवढं आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे तेवढं ठेवायचं. आता हे, हे असं फिटिंग येणार. आता आपण कटिंग करून बघूया, म्हणजे आपल्या ह्याला व्यवस्थित बसते का. पहिल्यांदा हा बाहेरचा सेप कट करायचा आहे. सेंटरला नेहमी चटका द्यायचा, म्हणजे आपल्याला शिवताना पण ब्लाऊजला तिथे चटका दिल्यामुळे बरोबर शोल्डरच्या तिथे सेंटर घेता येतो. आणि मग बाही खोलून हा आतला सेप द्यायचा आहे. हे आपलं झालेलं आहे कटिंग बाही करून. आता आपण हे हे पण कटिंग करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा आपण बाहेर सेप दिला होता पाठीमागचा. हे आपलं फिटिंगचं माप आहे. प्रत्येक ठिकाणी चटका द्यायची सवय लावायची, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना परत मोजत बसायची गरज लागत नाहीये. तर आता आपण बस बघूया. तर हा आहे आपला पाठीमागचा भाग आणि हा आहे सेंटर. तर आपलं इथे थोडंसं पाव इंच हे शोल्डर जॉईंट करण्यासाठी जाणार आहे. आणि हा बघा आता अजिबात कमी पडत नाहीये किंवा जास्त होत नाहीये, बघू शकताय. अजिबात खेचावी लागत नाही, काही नाहीये, व्यवस्थित छान अशी बाही बसते.
नक्की ट्राय करा. असेच आपण रोज एक हे घेणार आहोत. आता मी प्रिन्स तुम्हाला परवा मी सांगितलं होतं की आपण हा शोल्डर डाट ब्लाऊज शिकणार आहोत. तर हा पण इत खूप छान बसतो. मी हा पेपर कट करून तुम्हाला दाखवायसाठी त्या दिवशी पण स्टिच केला होता, पण बऱ्याच जणांचं काही रिप्लाय आला नाही आहे. तर शोल्डर डाट म्हणजे कळालं पण नसेल शक्यतो एखाद्या वेळेस. तर शोल्डर डाट म्हणजे हा हे इथून आपला प्रिन्सेस कट इथे जातो, तर हा डायरेक्ट शोल्डरमध्ये जॉईंट होतोय हा कट. तर हे असं कट होणार आहे. आणि ह्याचं सेप बघा किती व्यवस्थित छान बसतोय, म्हणजे तो इतका छान फिटिंगला बसतोय. तर याचं पण कटिंग आपण बघणार आहोत. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर मी हे तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा, लाईक करा आणि मला सांगा की मॅडम हा पण तुम्ही दाखवा, मगच मी दाखवणार आहे. कारण हे ॲडव्हान्समध्ये येतं, तरी पण मी तुम्हाला हे फ्रीमध्ये सगळं सांगत आहे. तर थोडंसं तुम्ही पण हे करा. आणि ही खूप सोपी पद्धत आहे आणि ती सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही ऑनलाईन म्हणजे यूट्यूबवर बाकीचं बघत असाल तर ते खूपच किचकट करून सांगतायत, तर मीही तुम्हाला अगदी सोप सोप्या पद्धतीने ही सांगणार आहे, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. झालेलं आहे. तुम्हाला हे थोडंसं असं हे करून दाखवते, म्हणजे लावून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा किती क्लिअर बसतोय. हे बघा, इतका छान फिटिंगला बसतो. तर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट केली तरच मी हे कटिंग दाखवणार आहे, अन्यथा आपले जे रेग्युलरचं आहे तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला जरा डिस्कनेक्ट झाला आपलं, बरंचसं हे झालं, नेटमध्ये मध्ये जात होतं, त्यामुळे कनेक्ट होत नव्हता मोबाईल. आता व्यवस्थित क्लिअर दिसतंय. तर चला मग उद्या परत भेटू साडेनऊ वाजता. उद्या आपण एक ब्लाऊज कट करणार आहोत आणि मग परवा आपण ते त्याचं स्टिचिंग मग मी तुम्हाला असंच व्हिडिओ करून पाठवेन. पण एक उद्या आपण ब्लाऊज कटिंग, पेपर कटिंग करून ब्लाऊज पीसवरती कटिंग करूया. Thank you.